माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये भरपूर महिलांनी फॉर्म भरला आहे, पण त्याच्यामध्ये महिलांचे फॉर्म देखील अप्रूव्ह झालेले आहेत. पण त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह होऊन कमीत कमी 15 ते 20 दिवस झालेले आहेत, तरी देखील ते पात्र असून त्यांच्या खात्यामध्ये आता हे 3000 रुपये मिळाले नाही. तर ह्याच्यामुळे भरपूर महिला हे आरबळल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे ते पात्र असून त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला तरीसुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये हे DBTद्वारे राज्य सरकारने पैसे ट्रान्सफर करणार होते, पण ते जे पात्र महिला असून त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाले नाहीत आणि भरपूर महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. तर जे महिला पात्र असून आणि जे त्यांच्या मागून फॉर्म भरला असेल किंवा त्यांच्याबरोबर फॉर्म भरला असेल त्यांच्या त्या महिलांच्या खात्यामध्ये हे DBTद्वारे पैसा त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे, पण या महिलांच्या खात्यामध्ये ते पैसे जमा झाले नाही. मग अशा महिलांनी काय करायचं असा प्रश्न भरपूर महिलांच्या मनामध्ये आलेला आहे. फॉर्म मंजूर झाला आहे, आधार लिंक देखील आहे, तरी आमच्या खात्यामध्ये पैसे आले नाही. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही करायचं काय? तर आपण याच्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटचे व्हिडिओज तुम्हाला सर्वप्रथम पाहायला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये भरपूर महिलांनी फॉर्म भरले होते. याच्यामधून जे स्वतःसोबत फॉर्म भरला होता, ज्या महिलांनी फॉर्म भरला होता त्या महिलांना काही महिलांना त्याच्यामधून काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले, सर्वच महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले, परंतु त्याच्यामधून काही महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले आणि बाकी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. म्हणून अशा महिला आरबळल्यात की आमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही का, किंवा या लाडकी बहीण योजनेचा लाभ आम्हाला मिळणार नाही का, असे खूप भरपूर प्रश्न त्या महिलांच्या मनामध्ये आलेले आहेत. तर याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही काय गलती केली आणि कशामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे येत नाही त्याच्याबद्दलची माहिती सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला थोडंसं बी स्किप करू नका. व्हिडिओ जर स्किप केलं तर तुम्हाला कळणार नाही की तुम्ही कोणती गलती केली ज्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे आले नाही आणि तुम्ही यासाठी या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण जेणेकरून तुमच्यासारखं ज्या महिलांना देखील पैसे मिळाले नाही हा व्हिडिओ त्या महिलांपर्यंत नक्की पोहोचेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करा. बघा, भरपूर महिलांच्या खात्याला हा आधार लिंक आहे, आधार लिंक आहे, पण त्यांच्या महिलांच्या खात्याला आधार लिंक असून त्यांच्या खात्यात पैसे का नाही आले? मग हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर महिलांच्या खात्यामध्ये पैसे का नाही आले? बघा, महिलांच्या खात्यामध्ये पैसा का नाही आला तर त्यांचा मोठा कारण आहे. काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले, त्या महिलांनी त्या खात्याचा खाते क्रमांक पासबुक दिला, त्या खात्याला आधार लिंक आहे, पण तो खाता कदाचित चालू नसेल किंवा तो खाता इनॅक्टिव्ह असेल, ॲक्टिव्ह असून त्याला आधार लिंक नसेल, अशी ते भरपूर महिलांची अशी प्रॉब्लेम आहे. मी भरपूर महिलांचे फॉर्म चेक केले, त्याच्यामध्ये भरपूर महिलांचे फॉर्म असे दाखवत होते. आता तुम्हाला हे कसं चेक करायचं याच्यावर देखील मी डेडिकेट व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही त्याच्यावर जाऊन चेकआउट करू शकता. त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या बँकेचे सीडिंग स्टेटस कशा प्रकारे चेक करू शकता. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन चेकआउट करू शकता. त्याची लिंक I बटनवर मिळेल किंवा एंड स्क्रीनमध्ये मिळेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देखील तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार आहे. आणि अशाच अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करून घ्या, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून जाऊन जॉईन करू शकता. अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. आणि आता सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आधार लिंक आहे, बँक खाते चालू आहे, तरीसुद्धा आम्हाला पैसे मिळाले नाही, मग याचं कारण काय? तर बघा मित्रांनो, काय झालं आहे, ज्या महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक आहे, बँक खाते चालू आहे, पण त्यांच्या खात्यामध्ये 0 रुपये आहे. तर अशा परिस्थितीमध्ये काय होतं, ज्या महिलांच्या खाते चालू असून त्यांच्या खात्यामध्ये पैसे जर नसेल तर तो खाता काही दिवसांनी बंद पडतो. बंद पडल्यामुळे त्या खात्यामध्ये DBTद्वारे राज्य सरकार हा पैसा ट्रान्सफर करू शकत नाही, म्हणजे ट्रान्सफर केला तरी देखील त्यांच्या खात्यामध्ये पैसे येत नाही. याच्यामुळे त्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होत नाही आणि अशामुळे अशा परिस्थितीत ते महिला आरबाळतात. तर तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये तुमच्या खात्यामध्ये कमीत कमी 500 रुपयाच्या वरी तुमच्या बॅलन्स ठेवायचा आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले होते की जे महिला पात्र नसून त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि ज्या महिला गडबड करत आहे की 31 ऑगस्टपर्यंत माझी लाडकी बहीण योजना चालणार आहे, तर त्यांना मी एकच सांगू इच्छितो की ही योजना 31 ऑगस्टपर्यंत नसून ही कायमस्वरूपी चालू राहणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही कोणतीही गडबड करू नका. तुमचे कागदपत्र जर व्यवस्थित नसेल तर व्यवस्थित करून घ्या. आधार लिंक नसेल आधार लिंक करून घ्या. बँक अकाउंटला आधार लिंक नसेल आधार लिंक करून घ्या. मोबाईलला आधार लिंक नसेल आधार लिंक मोबाईलला देखील अपडेट करून घ्या. KYC केलेली नसेल KYC देखील करून घ्या, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्या महिलांचे फॉर्म हे ऑगस्टच्या नंतर भरतील त्या महिलांना पैसे मिळणार, किती मिळणार, 1500 रुपये मिळणार का, असा प्रश्न भरपूर महिला मनामध्ये आहे. तर मी सांगू इच्छितो की ज्या महिलांनी जर समजा सप्टेंबर महिन्यामध्ये भरला तर त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याचे डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये मिळेल, डायरेक्ट त्या खात्यामध्ये पैसे मिळणार आहेत. आणि ज्या महिलांनी जुलैमध्ये भरला आहे त्यांना 1500 रुपये मिळेल आणि ज्यांनी ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे मिळणार आहेत. आणि जे महिला समजा सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरतील त्या महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याचे पैसे त्या महिलांना मिळणार आहेत. असे करून एक एक करून राज्य सरकार हे DBTद्वारे डायरेक्ट ट्रान्सफर करणार आहे. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, कारण जेणेकरून सर्वच महिलांना ही माहिती व्हायला पाहिजे. अशा प्रकारची माहिती तुम्हाला मी सांगितली आहे. व्हिडिओ पसंत आला लाईक करा आणि मनामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा इंस्टाग्रामवर देखील फॉलो करू शकता, तिथे मला DM करून सांगू शकता. अदर प्रश्नासाठी तुम्ही मला इंस्टाग्रामवर DM करा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून जाऊन तुम्ही मला फॉलो करा आणि मला मेसेज करू. तुम्हाला अधिक माहितीसाठी टेलिग्राम चॅनल लिंक देखील तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, त्याच्यावर जाऊन जॉईन करू शकता आणि तिथे देखील मला मेसेज करू शकता. आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी मला चॅनलच्या सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती मिळेल. फेसबुक, इंस्टाग्राम आणि टेलिग्राम यांच्यावर देखील फॉलो करू शकता, त्यांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेथून जाऊन तुम्ही मला फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्ही मला DM करू शकता. कोणत्याही अडचणीसाठी तुम्ही तिला मला मेसेज करून मला विचारू शकता, जेणेकरून मी तुमची मदत करू शकेन. तर भेटूया नवीन अपडेट नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.